सध्या आपण भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत, जे आपल्या प्रवीण दादा तायडे जे आहेत, अचलपूरचे जे आमदार आहेत, त्यांच्या ऑफिसच्या समोर आहे. म्हणजे काय होऊन राहिलं की थंडी वाजून राहिली म्हणून शब्दही थोडासा खडखड येऊन राहिला, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं गर्दी आहे. कार्यकर्ते असो की जे इच्छुक उमेदवार असो, सगळेच आहेत. आणि महत्वाचं म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार होते, जे त्यांनी ठरवलेले होते, ते पण सध्या इथं आहेत. तुम्ही पाहू शकता, इथं मोठ्या प्रमाणात सध्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार हे सगळे आहेत. जवळपास प्रवीण दादा जे आहेत, सन्माननीय प्रवीण दादा तायडे आमदार जे आहेत, ते सुद्धा इथं आलेले असून सध्या कोणत्या प्रकारची ते घोषणा करतील किंवा आज करतील की उद्या करतील, कारण की त्यांच्या थोडक्यात भाषणातून लक्षात आलं जेव्हा बोलत होते ते की आज किंवा आज एक तासानंतर किंवा उद्या दुपारपर्यंत जवळपास पूर्ण सर्व बीजेपीच्या पूर्ण उमेदवार ते जाहीर करतील. थोड्या वेळ आधी आणि पाहून राहिलो होतो आपण 8 ते 10 दिवसापासून की सीट भ्रमात होती आणि सध्या पण काहीतरी प्रमाणात आहेच, जे आमदार साहेब सांगतील आणि अभय दादा पण आपल्या सोबत आहेत. कारण की धुळ्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काय होऊन राहिलं होतं भाऊ की शहरातलं वातावरण पाहता की बीजेपीची सीट कधी कन्फर्म होणार आहे आणि कधी बा त्या गोष्टीची घोषणा होणार आहे आणि सध्याच्या कार्यकर्त्याचा जो उत्साह पाहता याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आमचा पक्ष हा म्हणजे वरून म्हणजे निर्णय घेतला जाते आणि काही पदाधिकाऱ्यांचे या पक्षांचे निर्णय इथे होत राहत किंवा जिल्ह्यावर होतात, आमचे जिल्ह्यावर होतात, परंतु आमची जी कोर कमिटी आहे सगळ्या जिल्ह्याचे निर्णय नगराध्यक्षाची सेंट्रलाइज निवडणूक असल्यामुळं त्याच्यामुळं हे निर्णय तिथं घेतले जातात. दुसरी गोष्ट अशी आहे की वेळ झाला नाही, 17 तारखेपर्यंत लास्ट म्हणजे उद्या परवा आहे, त्याच्यामुळं अजूनही गुलदस्त्यात तुम्हाला वेट अँड वॉचची या भूमिकेत राहावं लागेल. उद्यापर्यंत, आज रात्री किंवा उद्यापर्यंत ती लिस्ट बाहेर येईल, त्याच्यामुळं तुम्हाला अजूनही त्याचा वाट बघावी लागेल, जेणेकरून तुम्हाला जनतेला सांगता येईल.
कार्यकर्त्यांच्या उत्साहाबद्दल काय सांगाल? म्हणजे सगळे जवळपास आता वेळ कमी असलेला आहे, 17 तारीख शेवटची आहे आणि मागं घ्यायची तारीख आहे.
कसं आहे, गेल्या 25 वर्षापासून इथे भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हता आणि बऱ्याच वर्षानंतर इथे नगराध्यक्ष पण असून नगराध्यक्ष पण नाही आहे. आणि आमदार असल्यामुळं एक आमदारालाच तर लोकांनी सर्वानुमते सर्वांच्या यांनी निवडून दिलं. तसंच तोच उत्साह यावेळेला शहरात सुद्धा आहे, चांदूर बाजार शहरात सुद्धा आहे, इथे पण आहे आणि पूर्ण जिल्ह्यात आहे, पूर्ण महाराष्ट्रात आहे. नुकताच कालचा निकाल तुम्ही बघा बिहारचा, तो काय लागला. आणि अशा प्रकारचं वातावरण पूर्ण देशभर आहे आणि त्या देशभराच्या वातावरणाचा फायदा निश्चितच नगर परिषदमध्ये आम्हाला सुद्धा मिळेल, कारण हे अदर्जाची नगर परिषद आहे, त्याच्यामुळे 100% आम्हाला फायदा होईल आणि आमचे जास्तीत जास्त नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडून येतील आणि नगराध्यक्षासहित.
सोबतच अभयदादा मातने पण आहे. दादा, सध्याचा उत्साह पाहत आता काही गोष्टी आहेत, आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की सध्या गुलदस्त्यात आहेत, कुठंतरी काहीतरी चर्चा पण होऊन राहिली, काय सांगाल याबद्दल?
सन्माननीय आमदार साहेबांनी जे सांगितलं, भारतीय जनता पार्टी हा निर्णय शेवटी वरिष्ठांवर सोडते. ज्यावेळेस चुरस निर्माण होते, 13 लोकांनी नगराध्यक्षाची तिकीट मागितली आहे आणि अनेक लोक एका सीटसाठी 5-5 लोक वार्डातून सुद्धा आहे आणि अशा परिस्थितीत वरिष्ठांवर हा निर्णय सोडला गेला आहे आणि वरिष्ठ जो निर्णय घेईन त्या निर्णयासोबत सर्व कार्यकर्ता उभा राहील आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं आम्ही विजयी करू, जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं नगरसेवक निवडून आणू आणि नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच बसेल, तिकीट कोणालाही मिळो.
पाहता तुम्ही, भारतीय जनता पार्टीचा सध्या जल्लोष चालू आहे. कुठंतरी गुलदस्त्यात जरी म्हटलं तर कुठंतरी कुठून ना कुठून काहीतरी गोष्टी बाहेर येत राहतात आणि पाहता तुम्ही जोरदार घोषणाबाजी इथं चालू आहे. जवळपास सर्व कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे पूर्ण कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. तिकीट जरी सध्या गुलदस्त्यात असली पण सध्या तुम्ही माहोल जो पाहून राहिले हा क्लिअर सांगून राहिला की तिकीट हे भाजपाची, भारतीय जनता पार्टीची अभयदादा मातने यांनाच मिळणार आहे. सध्या पाहू शकता आपण बिलनपुऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात पाहून राहिले इथं अभयदादा मातने यांचं स्वागत होत आहे. समोर जाय, हसत जाय. पाहिजे रे, पाहिजे.
तुम आगे बढ़ो.